शिवदेश शिवसंदेश, आपलं मराठी बातमीचं माहेरघर.
नमस्कार. छत्रपती शिवाजी महाराज की. आपण कादंबरी वाचनाच्या शेवटी एक शिवसंदेश आपण देत असतो. त्याचप्रमाणे आता आषाढी एकादशीचं संपूर्ण आपल्या महाराष्ट्रातील वारकरी संप्रदायाचं या आषाढी एकादशीच्या पायवारीमध्ये सहभाग असतो. आपल्या विठुरायांच्या दर्शनासाठी ही सर्व मंडळी पंढरपुराच्या दिशेने जात असते. तसेच ज्यांना प्रत्यक्षरित्या या दर्शनासाठी जाता येत नाही, पण ते मधोमध रस्त्याच्या मध्ये आपल्या सेवा जनहितासाठी, वारकऱ्यांसाठी, या संप्रदायासाठी करत असतात, त्यांचेही मी मनापासून आभार मानतो. अशी निरंतर सेवा आपल्या सर्व वारकरी संप्रदायाच्या व सर्व जनतेच्या माध्यमातून, तसेच शिवदेश सामाजिक संस्थेच्या शिलेदारांच्या माध्यमातून आपण जनतेसाठी हे अतिशय महत्त्वाचं कार्य या आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपण करावं. या पांडुरंगाच्या चरणी मी सर्वांना एक विनंती करतो की सर्वांचं जीवन सुखी, समृद्ध आणि मंगलमय हो. या वैष्णवांचा मेळावा जो आहे, वैष्णवांचा मेळा जो आहे, हा अनंत चिरंतन असाच राहो, हीच सदिच्छा. रामकृष्ण हरी.